गप्पा विथ पप्पा.
एक दिवस रावण म्हणाला, तू माझं भाग्य काय लिहिलंस ते पहिलं सांग. तर ती रावणाला म्हणाली, मला तसं सांगता येत नाही, कारण मी ब्रह्मदेवांची आज्ञाकित आहे. मग रावण हा कसा की महाबलाढ्य, कारण त्याचा सुद्धा जन्म असा आहे त्या रावणाचा की विश्रव्या ब्राह्मणांची, म्हणजे विश्रव्या ब्राह्मण हे रावणाचे वडील आणि पाताळातल्या सुमाली दैत्याची कन्या कैकशी ही त्याची आई, कुणाची? रावणाची. तर कसं होतं की पहिलं विश्रव्याचं लग्न होतं. लग्न होतं ते कोणाबरोबर? दैत्यकन्याशी, म्हणजे ती राक्षसी नसते, पण विश्रव्या ब्राह्मणांना माहीत नसतं ते. विश्रव्या ब्राह्मणांना माहीत नसतं की ही कन्या म्हणजे ही मुलगी राक्षसी नाही ती. मग ते काय करतात, ती रात्री राक्षसीण होते आणि दिवसा चांगली एक सुंदर स्त्री, दिवसा सुंदर स्त्री होते ती आणि रात्री राक्षसीण होते. तर रात्रीच्या वेळी ही ज्यावेळी एकमेकासोबत असतात त्यावेळी ही राक्षसीण झालेली बघून विश्रव्याला राग येतो, अरे मी जर ब्राह्मण आहे आणि मला या लोकांनी फसवलेलं आहे. मग विश्राव्या ब्राह्मण कैकशीला श्राप देतात की तुझ्या पोटी येणारी सगळी अपत्य तामसी वृत्तीची होतील, म्हणजे राक्षसी वृत्तीची होतील या फसवल्यामुळे. तो तर ब्राह्मण होता, ब्रह्मश्राप होता तो, तो चुकणार नव्हता कोणाला. मग तो ब्रह्मश्राप असल्यामुळे तो आता भोगलाच पाहिजे. त्यावेळी कैकशीने विश्रव्याचे पाय पकडले, नवऱ्याचे आपल्या पाय पकडले आणि म्हणाले, हे असं करू नका, एक तरी अपत्य असं की जगाचा उद्धार करणार ते.
मग विश्रवायला पण वाटलं की ही आपलीच मुलं, श्राप आपण रागाच्या भरात दिला पण त्याला काहीतरी उशाप हवा ना. प्रमाण आहे ते, शापाला उशाप हे प्रमाण आहे, शास्त्राचं प्रमाण.
बरोबर.
श्रापाला उशाप हे शास्त्राचं प्रमाण आहे. तर त्याच्याप्रमाणे त्यांनी उशाप दिला की एक अपत्य तुझं असं होईल की जगाचा उद्धार करून जाईल. तो रावण, तो रावण,
उद्धार करणारे जे अपत्य ते रावण.
रावण आणि ब्राह्मण म्हणून राहील तो विभीषण.
बरोबर. तो तामसी नव्हता.
तामसी वृत्तीचा नव्हता. म्हणून एका आईच्या पोटी कैकशीच्या सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांनी जन्म घेतला. सात्विक बिभीषण, राजस रावण आणि तामस कुंभकर्ण आणि शूर्पणखा.
विभीषण.
ह्या तीन गुणाचा जन्म इथे झाला. त्यातला एक गुण म्हणजे रजोगुण म्हणजे रावण. तर त्या रावणाने सटवीला पकडली. आता सटवीला रावण सोडतो का? ती म्हणाली, बाबा हे काय मी बदलू शकत नाही, मी ब्रह्मदेवाची आज्ञांकित असल्यामुळे मला हे बदलता येणार नाही. तर आता काय करायचं, हे बदलणार कसं? चल मग ब्रह्मदेवाकडे जाऊया आपण. सटवीला ब्रह्मदेवाकडे नेते, रावण नेतो सटवीला ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाकडे नेतो तो ब्रह्मदेव म्हणतो मी पण बदलू शकत नाही. तर अशी वेळ येते की दुसऱ्या ठिकाणी दुसरं मूल जन्मलेलं असतं आणि तिथे सटवीला जायला हवं, कारण ती चुकून चालत नाही ना तिला. याने पकडून ठेवलं तर पुढच्याचं भाग्य कसं लिहिणार, ते लिहिता येणार नाही. मग हे म्हणाली आता ह्याला सांगायलाच पाहिजे, नाही तर हा सोडणार नाही. ब्रह्मदेवाला सोडला नाही तो मला काय सोडेल का?
बरोबर.
आणि हे ब्रह्मदेवाच्या हातात सुद्धा नाही आणि माझ्या हातात पण नाही. ब्रह्मदेवाची आज्ञांकित मी आहे, पण ब्रह्मदेव मला सांगू शकत नाही ना तू सांगते म्हणून का. मग नाविलाजाने ती रावणाला त्याची पूर्वपीठिका सांगते. तर दशरथ कौशल्येचा विवाह होईल आणि त्याच्या पोटी येणारा पुत्र राम तो तुझा वध करेल. आता मग रावण तो काय, तर तो काय म्हणाला की आता हे होऊच नाही दिलं तर, दशरथ कौशल्येचा विवाहच नाही झाला तर, सटवी ओंडक्याचं रूप घेते आणि ओंडक्याचं रूप घेऊन त्या दोघांना जंबू बेटावर नेऊन ठेवते, दशरथ आणि कौशल्येला. विधीले किती प्रकार आहे बघ. अरे रावणा म्हणाल, तू दशरथ कौशल्येला मारलीस? हो म्हणाला, समुद्रात फेकून दिली. अरे आत्ता तर जंबू बेटावर जाऊन मी लग्न लावून आलो.